नमस्कार, मी सौ शोभा चंद्रशेखर गांगण आपणासमोर एक कविता सादर करीत आहे, जिचे नाव आहे घर. मंडळी, घर हा आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय. जर आपण घराबाहेर थोडे दिवस गेलो तर असं वाटतं की घर आपल्याला बोलवतंय, चला आता घरी जाऊया जाऊया असं हे घर. ऐका. घर घर म्हणजे नसतात नुसत्या भिंती चार. घर म्हणजे नसतात नुसत्या भिंती चार, असती त्यात राहणाऱ्या माणसांचे भाव अपार, भाव अपार. असतील जर घरी माणसे सोज्वळ, असतील जर घरी माणसे सोज्वळ, तर एकमेकांशी वागतील ती प्रेमळ. तडजोडीने राहणे अथवा राहायचे म्हणून राहणे म्हणजे नव्हे घर. राहायचे म्हणून राहणे म्हणजे नव्हे घर. एकोप्याने आनंदात राहणे म्हणजेच घर, म्हणजेच घर. असेल घरात जिव्हाळा, असेल घरात जिव्हाळा शांती तरच तेथे अर्थ. असेल घरात जिव्हाळा शांती तरच तेथे अर्थ, अन्यथा उजाड वाळवंटासम सारेच व्यर्थ, सारेच व्यर्थ. प्रत्येकजण राखेल जेव्हा घरातल्यांचा मान, प्रत्येकजण राखेल जेव्हा घरातल्यांचा मान, तेव्हाच भिंतीवरील रंग खुलतील छान, खुलतील छान. लागू नये घरघर घरास, लागू नये घरघर घरास, यास्तव घ्यावे श्रम सायास, यास्तव घ्यावे श्रम सायास. घरासवे करावे मधुर भाषण, घरासवे करावे मधुर भाषण, बनू नये ते राहण्याचे आभूषण, बनू नये ते राहण्याचे आभूषण.
घर असावे आपला श्वास, घर असावे आपला श्वास, ते असावे आपला विश्वास. मूल्य येथे विसाव्याला खास, मूल्य येथे विसाव्याला खास, असावा सोबत ईश्वराचा वास, असावा सोबत ईश्वराचा वास. धन्यवाद.